हॅलो फ्रेंड्स, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण इयत्ता नववीसाठी घटक चाचणीचा इंग्लिश विषयाचा पेपर बघतोय. कसा सोडवायचा, तर आलेले प्रश्न वाचून शांतपणे उत्तरं कशी तयार करायची, लिहायची, ग्रॅमरचा पार्ट कसा सोडवायचा, ह्या सगळ्याचं विश्लेषण मराठीमध्ये मी देते तुम्हाला. ते समजून घ्या आणि इंग्लिशचा पेपर तुम्ही चांगला लिहा. सुरू करूया मग व्हिडिओला. क्वेश्चन फर्स्ट आहे लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीचा हा question first, do as directed, put the words in alphabetical order. ABCDच्या फॉर्ममध्ये हे शब्द आपल्याला ठेवायचे असतात. तर शब्द अगोदर वाचून घ्यायचे. अनयुज्युअल, डार्कनेस, ज्वेल आणि बार्गेन असे हे चार शब्द आहेत. आता ABCDच्या फॉर्ममध्ये कोण अगोदर येईल? AB म्हणजे बीवाला, बार्गेन, नंतर डी, नंतर जे आणि हा, असे 1 2 3 4 कंप्लीट झाले. Complete the word chain of nouns. Word chain तयार करायची म्हणजे काय, तर क्वेश्चन त्यांनी एक करून दिला आहे. क्वेश्चनचा हा लास्ट शब्द आहे, लास्ट अक्षर, लास्ट लेटर आहे एन. तर एनवरून आपण तयार करायचा पुढचा शब्द. नाऊन घ्यायचा आहे, तो नाऊनच असला पाहिजे, इतर काही चालणार नाही. तर name, NAME name, आणि त्याच्या पुढं ईनं सुरुवात होणारा शब्द इयर घ्या, आय घ्या, इतर, आणि तुम्हाला कुठला आवडत असेल तो शब्द घेऊ शकता. झालं, ही वर्ड चेन कंप्लीट झाली. Read the following passage and answer the questions. Write whether the statements true or false. आता हा पॅसेज आहे आपल्या टेक्स्टबुकमधला, the necklace या चॅप्टरवरचा, या धड्याचा. Madame Loisel was unhappy in the party. पार्टीमध्ये त्या अनहॅपी होत्या का? नाही, फॉल्स. तर त्या हॅपी होत्या, आनंदी होत्या. Mathilde lost the necklace. Mathilde lost, त्यांचं नेकलेस हरवलं. True, that's true. आता हा पॅसेज आहे. The day of party arrived. Madame Loisel was a success. She was prettier than all other women, elegant, gracious, smiling and full of joy. She danced wildly with passion, forgetting everything in the triumph of her beauty and success, floating in a cloud of happiness. आनंदात त्या जणू काही डोलत होत्या, अशा पद्धतीनं त्या डान्स वगैरे करत होत्या. Mathilde had and her husband left at about 4 o'clock in the morning. When they were finally in the street, they could not find a cab. त्यांना कॅब मिळाली नाही, मिळू शकली नाही. They walked down toward the Seine till they found one. They were dropped off at their door in the Rue Martyrs.
And sadly it was all over for her. In front of the mirror she looked a final look at herself in all her glory. तिनं आरशामध्ये पाहिलं. But suddenly she uttered cry. ती नंतर हुंदके देऊन रडू लागली. She no longer had the necklace round her neck. तिच्या मानेभोवती असणारा नेकलेस जवळ नव्हता. आता त्याच्यावरचा क्वेश्चन आहे, How did Mathilde look compared to other womens? तर तिचं कम्पॅरिझन कसं केलं? शी वॉज, असं कम्पॅरिझन वाक्य आहे त्या पूर्ण पॅसेजमध्ये. She was prettier than all other women, elegant, gracious, smiling and full of joy. असं हे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. Write the opposite for the following. Opposite word लिहायचे. Failure, success. Failure म्हणजे अपयश, सक्सेस म्हणजे यश. लॉस्टसाठी फाउंड. लॉस्ट म्हणजे हरवणे, फाउंड म्हणजे सापडणे. Do as directed. They could not find a cab. Use unable to. Unable टूचा वापर करायचा आहे. तर ह्यामध्ये could not हा शब्द काढून कुड नॉटच्या अर्थाचा अनेबल टू आहे, म्हणून असं वाक्य करायचं, They were not able to find a cab. Find a cab असं करायचं. समजलं का? They could not, could not हा वर्ड काढून टाकायचा. तिथं दे वेअर, देच्या पुढं ऑक्झिलरी वर्ब घालायला पाहिजे पास्ट टेन्समधला, कारण कुड हे पास्ट टेन्समधलं आहे. They were not able to find a cab असं हे सेंटेन्स होणार. They were not able to find a cab. A5. How do you take care of your valuable things? तुमच्या महत्त्वाच्या गोष्टींची तुम्ही कशी काळजी घेता? By keeping it in the cupboard, safe place. असं तुम्ही काही तुमचा पर्सनल रिस्पॉन्स देऊ शकता. Then question 3, read the passage and carry out the following activities. Complete the following sentence. Complete the following sentence. The dancer is directed by. कोणाकडून डान्स डायरेक्ट केला जातो, म्हणजे केला जात होता? Dancer is directed by. डान्सरला कोणाकडून सांगितलं जातं? द, हे त्याचं आन्सर आहे. The dancer is directed by. आपण तिथं फक्त हे आन्सर लिहायचं, the Natyavar. The music for Bharatanatyam is. Music काय असतं? The Carnatic school of music. Music for Bharatanatyam The music for Bharatanatyam is, the पासूनचा पुढचा भाग त्या ब्लँक स्पेसमध्ये लिहायचा. Fill the web. Instruments are played during Bharatanatyam. तर पहिला आहे मृदंग, मृदंगम आहे ह्याच्यामध्ये, स्पेलिंग त्यातलं बघून लिहा, हे समजणार नाही तुम्हाला. आणि दुसरं आहे the cymbals, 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 असे हे दोन आहेत. Find the describing words for the following. Describing word शोधून खालील शब्दांसाठी म्हणून डिस्क्रायबिंग वर्ड सांगा. पुअर, पुअरसाठी डिस्क्रायबिंग वर्ड आहे रिच. पुअर नव्हे, पीपल, पीपलसाठी पीपल हा वर्ड आहे, त्याच्यासाठी डिस्क्रायबिंग वर्ड आहे रिच. आणि परफॉर्मन्ससाठी सोलो, सोलो परफॉर्मन्स. झालं ते सेंटेन्स A4. आता हा क्वेश्चन करतोय. Do as directed. The dancer is directed by the Nattuvanar. Choose the correct tail tag. Tail tag आपण ह्याला पुढं टॅग जोडायचा आहे, तर तो कसा जोडायचा? The dancer is ह्याच्यातला ऑक्झिलरी वर्ब is आहे आणि हा डान्सर ही व्यक्ती आहे. इजंट ही हा टेल टॅग बरोबर बसेल. Isn't he. Write any two names of western or Indian musical instruments. मग तुम्हाला जे आवडतील ते लक्षात येतील ते लिहू शकता तुम्ही. तर त्यामध्ये कुठले त्या सितार, सरोद, तंबोरा, सरोद, तंबोरा, शिवाय शहनाई, सनई म्हणतो मराठीमध्ये, स्पेलिंग लिहिताना सहनाई असं लिहायचं, शहनाई. असं तुम्ही काही तुमचा पर्सनल रिस्पॉन्स देऊ शकता. Then question 3, read the passage and carry out the following activities. Complete the following sentence. Complete the following sentence. The dancer is directed by, कोणाकडून डान्स डायरेक्ट केला जातो म्हणजे केला जात होता. डान्सर is directed by, डान्सरला कोणाकडून सांगितलं जातं? द, हे त्याचं आन्सर आहे. The dancer is directed by, आपण तिथं फक्त हे आन्सर लिहायचं, the Nattuvanar. The music for Bharatanatyam is, music काय असतं? The Carnatic school of music. Music for Bharatanatyam.
The music for Bharatanatyam is, the पासूनचा पुढचा भाग त्या ब्लँक स्पेसमध्ये लिहायचा. Fill the web. Instruments are played during Bharatanatyam. तर पहिला आहे मृदंग, मृदंगम आहे ह्याच्यामध्ये, स्पेलिंग त्यातलं बघून लिहा, हे समजणार नाही तुम्हाला. आणि दुसरं आहे the cymbals, CYMBALS, cymbals. असे हे दोन आहेत. Find the describing words for the following. Describing word शोधून खालील शब्दांसाठी म्हणून डिस्क्रायबिंग वर्ड सांगा. पुअर, पुअरसाठी डिस्क्रायबिंग वर्ड आहे रिच. पुअर नव्हे, पीपल, पीपलसाठी पीपल हा वर्ड आहे, त्याच्यासाठी डिस्क्रायबिंग वर्ड आहे रिच. आणि परफॉर्मन्ससाठी सोलो, सोलो परफॉर्मन्स. झालं ते सेंटेन्स. A4. आता हा क्वेश्चन करतोय. Do as directed. The dancer is directed by the Nathuvanar. Choose the correct tail tag. Tail tag आपण ह्याला पुढं टॅग जोडायचा आहे, तर तो कसा जोडायचा? The dancer is ह्याच्यातला ऑक्झिलरी वर्ब is आहे आणि हा डान्सर ही व्यक्ती आहे. इजंट ही हा टेल टॅग बरोबर बसेल. Isn't he. Write any two names of western or Indian musical instruments. मग तुम्हाला जे आवडतील ते लक्षात येतील ते लिहू शकता तुम्ही. तर त्यामध्ये कुठले त्या सितार, सरोद, तंबोरा, सरोद, तंबोरा, शिवाय शहनाई, सनई म्हणतो मराठीमध्ये, स्पेलिंग लिहिताना सहनाई असं लिहायचं, शहनाई, सारंगी, तबला. वेस्टर्न काही आठवतील, गिटार वगैरे ते लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, मग मी सांगितले त्यापैकी कुठलेही दोन लिहू शकता तुम्ही. Then poetry सेक्शनला आलो आपण. Question 4, read the passage and complete the activities. Read the extract पाहिजे, तिथं पॅसेज केले त्यांनी. Read the extract and complete the activities. Hope, आपली जी पोएम आहे the hope, त्या कवितेवरचं क्वेश्चन विचारलेत. Hope is the thing with feathers that perches in the soul and sings the tune without the words and never stops at all. And sweetest in the gale is hard and sore must be the storm that could abash the little bird that kept so many warm. I have heard it in the chilliest land and on the strongest sea, yet never it extremely it asked a crumb of me. आता ही कविता अशी. Then त्याच्यावरचा ॲक्टिव्हिटी आपण कंप्लीट करूया. Complete the following sentence by using correct alternative. Hope is compared to bird. Bird बरोबर होपचं कम्पॅरिझन केले. The tune of hope is sweetest. आशेची tune he sweetest आहे असं कवितेमध्ये म्हटले. Find the line from the poem that mean hope has given comfort to many people. तर यामध्ये ह्या पोएममध्ये ती लाईन म्हणजे that kept, he line आहे that kept, that could abash the little bird, that could so many warm. ह्या दोन लाईन्स त्या मिनिंगच्या, त्या अर्थाच्या आहेत. Write two pairs of rhyming words from the poem. Rhyming वर्डच्या दोन जोड्या लिहायच्या आहेत. तर soul, all. Heard, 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 त्याला आहे बर्ड आणि सी मी. आणखी तुम्हाला काही दिसल्या तर त्या लिहू शकता. त्यांनी दोन सांगितलेत, आपण तीन चार लिहिले तरी चालतात. जरी एखादी चुकली तरी मार्क पुढच्याचे मिळतील, म्हणून तुम्हाला येतील तितक्या लिहा. आता क्वेश्चन फिफ्थ आहे लेटर रायटिंगचा, इन्फॉर्मल लेटर आहे. You have recently visited a beautiful picnic spot. Write a letter to your friend with the help of following points. खालील पॉईंटचा आधार घेऊन तुम्ही लेटर लिहा. लेटर मी इथं लिहिणं जरा क्रिटिकल वाटतं, त्यामुळं मी फक्त ओरली तुम्हाला गाईड करते. Where and when did you go? केव्हा आणि कधी तुम्ही जाणार आहात हे तुमच्या मित्राला तुम्ही ते मेन्शन करा तुमच्या लेटरमध्ये. How did you go there? कसं जाणार आहात, बसने जाताय का तुम्ही काही गाडी खास ठरवली आहे, कसं जाणार आहात तेही सांगा. How many students were there? किती विद्यार्थी आहेत तुमच्याबरोबर, एक 30 विद्यार्थी आहेत, 50 विद्यार्थी आहेत, कसं जाणार आहे, तुमचं प्लॅनिंग काय आहे, ते सगळं त्याला त्या लेटरमध्ये कळवा. What did you see there? तिथं काय पाहायला मिळणार आहे हेही सांगा. How did you enjoy the picnic? ती पिकनिक तुम्ही कशी एन्जॉय करणार आहात आणि तिथं गेल्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे आणि काय बघायला मिळणार आहे हेही सांगायला विसरू नका. What were your feelings when you return? जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुमच्या फिलिंग्स काय असतील तेही त्याला मेन्शन करा. आणि लास्टला तुझा मित्र, your friend काय असेल ते तुमचं नाव टाका. क्वेश्चन सिक्स्थ आहे translation. Translate the following words into your medium of instruction. तुमच्या मातृभाषेमध्ये करा. मेडिसिनल याचा अर्थ औषधी आणि फ्लेवर स्वाद, स्वाद किंवा चव.
B sentence, translate any one sentence into your medium of instruction. तुमच्या मातृभाषेमध्ये कुठल्याही एका वाक्याचं भाषांतर करा. Trees protect our environment. तर झाडे आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करतात. आणि wear a mask while travelling. प्रवास करताना मास्क वापरा. अशा पद्धतीनं या वाक्यांचा मराठीत अर्थ आपण लिहिला, ट्रान्सलेशन केले. तर अशा रीतीने ही आपली प्रश्नपत्रिका कंप्लीट झाली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पेपरसाठी म्हणून बेस्ट लक. छान पेपर लिहा, भरपूर मार्क्स कळवा. कमेंटमध्ये तुमचे मार्क्स सांगायला विसरू नका. Then thank you for watching. Bye.